आता बातमी सोन्याच्या किमतींविषयीची जाणून घेऊयात. सोन्याच्या दरांमध्ये पुन्हा एकदा वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या 24 तासात 2000 रुपयांनी सोन्याच्या भावामध्ये वाढ झालेली आहे. सोनं हे प्रति तोळा 95,996 रुपयांवर पोहोचलेलं आहे. आपण पाहतोय गेल्या 24 तासात पुन्हा एकदा सोन्याचे दर उसळलेले आहेत. 2000 सोन्याच्या दरात वाढ झालेली आहे. 95,995 इतकी किंमत सध्या सोन्याची आहे.
सोन्याचा हा तर खरंच जागतिक उच्चांक आहे. एवढा भाव 96,000 भाव सर्वसामान्यांना परवडेबल नाही. ग्रामीण भागात जर गेलं तर आता लग्न सराई चालू आहे, शेतकऱ्यांकडे पैसे नसतात आणि एवढं सोन्याचा भाव वाढला तर ग्रामीण भागातील सामान्य माणूस अंगावर सोनं घालूच शकत नाही. तर कमीत कमी आता सोन्याचे भाव कमी व्हायला पाहिजे. या 2-3 वर्षापासून सोन्याचे भाव खूपच वाढत चालले.
प्रतिक्रिया खूपच हे, कारण मी ॲक्च्युली सोने खरेदीच्या हिशोबाने आली होती, पण मी सध्या भाव बघून आश्चर्यचकित झाली आणि माझा बजेट जेवढा होता, जेवढा बजेट मला जेवढं पाहिजे होतं सोनं तेवढं मनासारखं भेटत नाही आहे, कारण हा भाव बिलकुल सर्वसामान्यांना परवडण्यासारखं नाही आहे आणि हा भाव कमी व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि मी आज सोनं खरेदीचं थांबवलं आहे, मी सोनं खरेदी करत नाही, आज मी रिटर्न जाते.
पण पाहता सोन्याचे भाव वाढलेत आणि त्यामुळे ग्राहक कुठेतरी निराश झालेले आहेत. सोन्याचे भाव हे गगनाला भिडलेत आणि त्यामुळे सोनं खरेदी करणं सध्या तरी आपल्या आवाक्याबाहेर असं आहे, अशी प्रतिक्रिया ग्राहकांनी व्यक्त केली आहे. आपण पाहतोय सोनं हे प्रति तोळा 95,000च्या घरात गेलेलं आहे. 95,995 रुपये इतकी किंमत सोन्याला प्रति किलो झालेली आहे आणि त्यामुळे आता गेल्या 24 तासात 2000 रुपयांनी सोन्याची किंमत वाढलेली आहे.